नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. धूम, तलवार, त्याचप्रमाणे ओमेगा असेल इतर मिरची पिकामध्ये आपण साधारणतः पंचेचाळीस ते पंच्याहत्तर दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून उत्पादन आपल्याला चांगलं मिळालं पाहिजे. आपण एक साधारणतः अठ्ठेचाळीस ते पन्नास दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी धूम व्हरायटी आहे त्या प्लॉटमध्ये उभे आहोत. व्हिडिओचा विषय आहे धूम असेल, तलवार असेल, ओमेगा, तेजाफोर या मिरची पिकात पंचेचाळीस ते पासष्ट सत्तर दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे. आपल्यासोबत शेतकरी आहे, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेणार आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझे नाव संतोष पंढरीनाथ रायते, मुक्काम पोस्ट खडकमाळगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणसाठ पस्तीस वीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणसाठ पस्तीस वीस.
एकोणसाठ पस्तीस वीस.
आपला हा धूम मिरचीचा प्लॉट आहे. आपण या ठिकाणी सेटिंग बघू शकतो. अशा पद्धतीने सेटिंग आहे, मिरचीची क्वालिटी बरोबर.
हं.
आता ही पुढच्या सात आठ दिवसामध्ये तोडायला येईल.
हां.
पंचावन्न दिवसाला जवळजवळ पहिला तोडा येईल तुमचा.
हां.
एकंदरीत तुम्ही किती दिवसापासून शेती करता?
शेती पंधरा वीस पंधरा एक वर्ष,
पंधरा एक वर्ष. डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
दोन वर्षापासून.
दोन वर्ष. आता हा मिरचीचा प्लॉट तुम्ही रजिस्टर केला आहे, बाजूला टोमॅटोचा हा प्लॉट आहे तुमचा साधारणतः पन्नास दिवसाचा, त्याच्या बाजूला आता आठ दिवसापूर्वी लावलेला प्लॉट आहे. एकंदरीत का डॉक्टर किसानचं वेळापत्रक तुम्ही घेताय, काय फायदा झाला तुम्हाला?
एकंदरीत असा फायदा झाला का दरवर्षीच्या तुलनेत साठ सत्तर एवढ्या दोन म्हणजे एकरी साठ सत्तर हजार रुपये दुकानदाराला लिहून देणे, आपण इकडं औषधं आणून काहीतरी सोडून आणि वरून स्प्रे करणे, हा असा खूप खर्च होऊन जायचा आती. आणि तुमच्या खर्चाच्या तुलनेत आत्ताशी वीस पंचवीस हजाराचे लिक्विड डोस सहित एवढे खर्च कमी झाला.
मिरची आणि
हां, मिरची मिरची नाही, टोमॅटो पण त्याच्यात.
दोन्ही पण मिरची आणि टोमॅटो.
हां हां हां, टोमॅटो एक बिघा
मिरचीचं एक बिघा क्षेत्र असेल, एक एकराला वीस पंचवीस हजाराचे खतं आणि औषधं लागले.
आत्तापर्यंत.
मिरची आणि मिरची तर आठ दिवसात चालू आहे, टोमॅटो पुढच्या पंधरा दिवसात सुरू होते.
हां,
अजून दहा पंधरा हजार रुपये खर्च होईल तुम्हाला. एक एकरला दोन पिकांमध्ये साधारणतः पंचेचाळीस पन्नास हजार रुपये पकडा.
पक्क.
खतं असतील, त्याचप्रमाणे बुरशीनाशक, कीटकनाशक हे फवारण्या येत्या. मग खर्चात खरोखर बचत झाली का तुमची?
नाही, खरोखर बचत झाली तरी पन्नास हजाराची बचत झाली.
पन्नास हजाराची बचत झाली. म्हणजे मी जे व्हिडिओमध्ये बोलतो की उत्पादन खर्च कमी उत्पादन जास्त, ते खरं आहे का?
खरं आहे, खरं नक्की.
नक्की. रायते साहेबांचा अभिप्राय आपण या ठिकाणी ऐकला. आपण ओमेगा असेल, धूम मिरची असेल, तलवार असेल, त्याचप्रमाणे इतरही मिरची सेगमेंटमधल्या वेगवेगळ्या मिरची पिकामध्ये आपण पंचेचाळीस ते पासष्ट पंच्याहत्तर दिवसापर्यंत, जसं आता आपण बघितलं हे सेटिंग सुरू झाले, हे सेटिंग सुरू झाले, आपण हे बघितलं, हे झाड बघितलं, हे झाड तुम्ही बघू शकता, या पद्धतीत सेटिंग आहे. पुढच्या आठ दिवसात तोडा येईल. वरती फुलांची संख्या आपण बघतोय, प्रत्येक झाडाचं सेटिंग सुरू आहे.
या बाजूला बघितलं तरी आपण तसं सेटिंग सुरू झालेलं आहे. हे सेटिंग आपण बघतोय, अशा पद्धतीने सेटिंग आहे. आठ दहा दिवसात तोडा होईल, पंचावन्न साठ दिवसाला. मग याच दरम्यान आपण बुरशीनाशक, कीटकनाशक, जो ब्लॅक थ्रिप्स आहे, थ्रिप्स आहे, येलो माइट्स आहे, याच्यापासून बचाव करताना ओला करपा असेल, त्याचप्रमाणे झांथोमोनस असेल, वरचे पानं खराब होणं, पानं गोळा होणं आणि मिरचीची फुगवण असेल, ही शायनिंग आपल्याला मिळवायची असेल, ही शायनिंग आपल्याला मिळवायची असेल, जसं आपण या ठिकाणी या झाडाला बघितलं, या ज्या मिरच्या तयार होत आहे, ही जी शायनिंग आपल्याला ती तोडा या बरोबर, या दोन चार मिरच्या तोडल्या मी. ही शायनिंग, ही चकाकी आपल्याला मिळवायची असेल तर कुठल्या कीटकनाशक आणि बुरशीनाशकांचा वापर आणि जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. तर या कंडिशनला ज्यावेळेस आठ दहा दिवस प्लॉट सुरू व्हायला बाकी आहे, पाऊस सातत्याने सुरू आहे, कधीतरी उघडझाप मिळते, मग अशा वेळेस बुरशीनाशकांच्या तीन फवारण्या एक पाच सहा दिवसाच्या अंतराने काय घेतल्या पाहिजे. त्यामध्ये पहिले फवारणी आपल्याला घ्यायची, जर सूर्यप्रकाश आहे, पाऊस येण्याची शक्यताच वाटत नाही, अशा वेळेस तुम्ही एकरी दोनशे ते चारशे लिटर पाण्याचं प्रमाण, दोनशे लिटरचं प्रमाण सांगतो, एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. एक बिघा क्षेत्र आहे, दोनशे लिटर पाणी फवारलंच पाहिजे. आणि त्या दोनशे लिटर पाण्यामधून मेरिओ ऐंशी मिली ही फवारणी पहिली गेली पाहिजे बुरशीनाशक. सहा ते सात दिवस जाऊ द्या, दुसरी बुरशीनाशकची फवारणी त्याआधी मध्ये कीटकनाशकची फवारणी घेत असताना यमराज चारशे मिली आणि नुवान दीडशे मिली हे एक फवारणी घ्या. आणि याच दरम्यान जमिनीतून या फळाची फुगवण, या फळाचं वजन वाढवण्यासाठी खूप चांगला सल्ला या ठिकाणी आज मी देईन. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये टोमॅटोसाठी मी स्लरी देतो, मिरचीमध्ये एक वेगळं ॲप्लिकेशन तुम्ही नीट लक्षात घ्या. ते ॲप्लिकेशन आहे एकरी किंवा एक बिघा वीस तीस चाळीस गुंठ्यापर्यंत एक लिटर प्लॅटिनम, त्या प्लॅटिनम सोबत तुम्हाला घ्यायचं आहे तीन ते चार kilo P M S Vanita ॲग्रोचं, P M S Vanita ॲग्रोचं तीन ते चार किलो आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यासोबत नीट लक्षात घ्या काय घ्यायचं आहे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एक लिटर प्लॅटिनम, तीन ते चार किलो पी एम एस आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे दोन किलो. नीट लक्षात घ्या, दोन किलो तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे एस ओ पी फक्त आणि फक्त दोन किलो. तुम्ही शंभर ग्रॅम वाढवलं आणि दोनशे ग्रॅम कमी केलं तर तुमचं नुकसान होईल. फक्त आणि फक्त दोन kilo sulphate of potash P M S आणि एक लिटर प्लॅटिनम हे जमिनीतून तुम्हाला वीस गुंठ्यापासून चाळीस गुंठ्यापर्यंतच्या क्षेत्राला जमिनीतून द्यायचं आहे. यमराज नुवांची फवारणी झाली, पुढचा बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी स्प्रे द्यायचा आहे. फवारणी करायची, दोनशे लिटरचं प्रमाण परत एकदा सांगतो, करपा येणार नाही, फळांची पिंक क्वालिटी चांगली राहील, पानं आकर्षक राहतील, क्लोरोफिल पानामधलं वाढायला मदत होईल, ग्रीनरी चांगली राहील आणि फुलांची संख्या वाढेल. त्या ठिकाणी तुम्हाला दोनशे लिटरला संचार फोर्टी चारशे milli salt of phosphonic acid आणि टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर तुम्हाला परत एक तीन ते चार दिवस जाऊ द्यायचे. कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना पेगासस दोनशे लिटरला दीडशे ते दोनशे ग्रॅम, झिंक हे मायक्रोन्यूटन शंभर ते दीडशे ग्रॅम घेऊन फवारणी करायची. आणि त्यानंतर ड्रिपच्या माध्यमातून पुढचं ॲप्लिकेशन देत असताना तुमचा दुसरा तोडा जवळ येईल, पहिला तोडा झालेला असेल दुसरा तोडा जवळ येईल किंवा दुसऱ्या तोड्यानंतर किंवा अगोदर तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून द्यायचं आहे. एकरी नीट लक्षात घ्या, एकरी तुम्हाला सीविड एक्स्ट्रा द्यायचं आहे, त्या ठिकाणी डायरेक्टर एक लिटर आणि चार किलो कम्फर्ट सोल्युशन. वीस पंचवीस गुंठे, चाळीस पंचेचाळीस पन्नास गुंठ्यापर्यंत एकच ॲप्लिकेशन ठेवायचं आहे, एक लिटर एक लिटर डायरेक्टर आणि चार किलो कम्फर्ट सोल्युशन. आणि त्यानंतर परत एकदा कीटकनाशकची फवारणी तुम्हाला घ्यायची, अगदी साधी. त्यामध्ये बुरशीनाशक, भुरी असेल, करपा असेल, त्याचप्रमाणे पीकचं नियोजन, त्यासाठी स्कोर शंभर मिली, कवच दोनशे ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम. आणि दुसरा तोडा झाला, तिसऱ्या तोड्याला किपिंग क्वालिटी अजून चांगली कशी मिळेल, वजन चांगलं कसं मिळेल, त्यासाठी मास्टर ॲग्रोचं गो स्टार पाचशे, वेगो मास्टर पाचशे मिली, वेगो मास्टर पाचशे मिली टेक कॅल हे ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम पाचशे मिली आणि बोरान एक सूक्ष्म अन्नद्रव्य शंभर ग्रॅम असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. या सगळ्या मिरचीच्या प्रत्येक वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये तुम्हाला सातत्याने उत्पादन घेत असताना साधारणतः वीस गुंठ्यामध्ये आपण तिसरा चौथा तोडा, तिसरा ते चौथा तोडा आपल्याला तीन ते चार टनापर्यंत जर न्यायचा असेल तर त्यासाठी असं वेळापत्रक आपल्याला राबवणं गरजेचं आहे. खूप रोज रोज फवारण्या करायची गरज नाही. रायते साहेब, परत एकदा तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. मिरची असेल, टोमॅटो असेल, तुम्ही झेंडू लावलाय, नवीन टोमॅटो लावले, सगळी शेती तुम्ही करताय, फक्त एकच प्रश्न विचारतो की डॉक्टर किसानचं मार्गदर्शन मी तर सांगतो शेतकऱ्यांना की घेऊ नका, परंतु तुम्ही घेतलंय आणि का घेतलं आणि त्याचा काय फायदा झाला?
फायदा असा झाला की गेल्या वर्षीच्या तुलनेत खर्चाचा खूप बचाव झाला आणि काहीतरीच दुकानदाराने काहीतरी लिहून द्यायचं आणि इकडं आम्ही मारायचे आणि खूप खर्च जास्त होऊन जातो.
खर्च जास्त होतो, मग डॉक्टर किसानचं वेळापत्रक तुम्ही घेतलं, खरंच खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ वाटते का? फक्त खर्चच कमी झाला, पीक चांगलं झालं
हां. नाही नाही, पीक चांगलं झालं, एकदम भारी झालं.
झालं ना?
हां.
खरं खरं सांगा.
नाही, खरं आहे.
तुम्हाला आपण तुम्ही मोबाईल नंबर दिलाय, बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ बघतात, तुम्हाला फोन येतील. आजूबाजूचे शेतकरी या ठिकाणी येऊन खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक मोबाईल नंबर आहे. आजूबाजू शेतकरी येऊन टोमॅटोचा प्लॉट असेल, मिरचीचा प्लॉट असेल, शेतकरी येऊन बघू शकतात खरं काय आणि खोटं काय, दूध का दूध पाणी का पाणी, ही जी म्हण आहे या पद्धतीने डॉक्टर किसान काम करतं. प्रत्यक्ष कधीही ऑफिसमध्ये बसून खाली पाठीमागं स्क्रीन दाखवून तुम्हाला आजपर्यंत व्हिडिओ दिले नाही. प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला जाऊन ज्या शेतकऱ्यांनी खरोखर वेळापत्रक राबवलं, घेतलं आणि ते अंमलात आणलं आणि त्याचा काय फायदा झाला, खरंच खर्च कमी झाला का, ते शेतकऱ्याच्या तोंडून तुमच्यापर्यंत देत असताना आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.